नव्या जागेत कायमस्वरूपी राहण्यासाठी गेल्यास सध्याचा पत्ता अर्धवट असल्यास अनेक वाहनधारक आर सी आणि लायसनवरील पत्ता बदलून घेत आहेत. गेल्या दहा महिन्यात तब्बल तीनशे शहात्तर जणांनी आर सीवरील पत्ता बदलून घेतला आहे. वाहनाच्या आर सी पाठोपाठ लायसन्सवरील पत्ता बदलून घेणाऱ्यांचीही संख्या मोठी आहे. गेल्या दहा महिन्यात दोनशे सेहेचाळीस जणांनी लायसनवरील पत्ता बदलून घेतला. आवश्यक अर्ज प्रक्रिया केल्यानंतर आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर पत्ता बदलता येतो. पूर्वीपेक्षा ही प्रक्रिया ऑनलाईनमुळे आता सोपी बनली आहे. दिवसाला दोन वाहनचालक बदलत आहेत पत्ता पत्ता बदलत आहेत. गेल्या दहा महिन्यातील आकडेवारी पाहता दररोज दोन ते तीन वाहनधारक आर सी आणि लायसनवरील पत्ता बदलून घेत आहेत. पत्ता बदलायचा तर तुम्ही त्यासाठी काय कराल हे पाहूयात. पत्ता बदलण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. आधार कार्डवरील पत्ता ग्राह्य धरला जातो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर विहित कागदपत्रे आर टी ओ कार्यालयात जमा करावी लागतात आणि आर सीवरचा पत्ता बदलण्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करून आर सी आणि लायसनवरील पत्ता बदलता येतो.